महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंचा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्ज, राधा यादव यांच्यासह त्यांचे प्रशिक्षक अमोल मुजुमदार यावेळी उपस्थित होते. या मुलींनी भारताची मान अभिमानानं उंचावली, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आम्हाला संपूर्ण चमूला निमंत्रित करायचं होतं. भविष्यात आम्ही नक्की संपूर्ण संघाचा सत्कार करू, असं मुख्यमंत्री म्हणाले. या मुलींनी दाखवलेली संघभावना सर्वांसाठीच मार्गदर्शक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी सर्व खेळाडू आणि प्रशिक्षकांना रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि इतर मान्यवर उपस्थित होते.